लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एकात्मिक बाल विकास कार्यालय पैठण येथे प्रलंबित प्रश्न आणि जनसुरक्षा विधेयकाविरोधात मोर्चा. जनसुरक्षा विधेयकाच्या कर्मचाऱ्यांनी कसून विरोध करावा, हायटेकच्या जिल्हाध्यक्षांनी केले आवाहन. बातमी आहे पैठण येथून. सात एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार रोजी शासनाच्या निर्णयानुसार मानधन न देता सेविका आणि मदतनीसाला कमी मानधन देण्याच्या निषेधार्थ तसेच जनतेच्या मूलभूत अधिकारांवर घाला घालणारे जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आज पैठण एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पैठण एक कार्यालय पंचायत समितीजवळ धडक मोर्चा काढण्यात आला. कामगार कर्मचाऱ्यांच्या तसेच सर्वसामान्य जनतेच्या लोकशाही अधिकारावर घाला घालणारे महाराष्ट्र शासन आणू पाहत असणारे जनसुरक्षा विधेयकाचा कर्मचाऱ्यांनी कडाडून विरोध करावा असे आवाहन कॉम्रेड जिल्हाध्यक्ष राम बाहेती यांनी यावेळी केले. झेंडूबाबा मठापासून दुपारी तीन वाजता सुरू झालेला मोर्चा पंचायत समिती परिसरातील बालविकास प्रकल्प कार्यालयावर गेला नेण्यात आला. तेथे मोर्चात सभेत रूपांतर झाले. तीव्र उन्हाळा असल्यामुळे ज्याप्रमाणे शाळांच्या वेळा कमी करण्यात आलेल्या आहे तसेच अंगणवाडीच्या देखील वेळा सकाळी आठ ते बारा करण्यात याव्यात. सेविकेचा कार्यभार सांभाळणाऱ्या सर्व मदतनीसांना कार्यकर्तीच्या जागेवर थेट बढती द्यावी, थकीत प्रवास भत्ता द्यावीत, पोषण ट्रॅक्टरमधील अडचणी दूर कराव्यात, अतिरिक्त कार्यभार सांभाळणाऱ्या मदतनीस आणि कार्यकर्तींना अतिरिक्त मोबदला देण्यात यावा, स्टेशनरीचा पुरेसा पुरवठा करण्यात यावा आदी विविध मागण्यांचे निवेदन यावेळी बालविकास प्रकल्प कार्यालयात देण्यात आले. पैठण येथील दोन्ही बालविकास प्रकल्प अधिकारी मोर्चाची पूर्वसूचना असतानाही जाणीवपूर्वक छत्रपती संभाजीनगर येथून निघून गेले आहे. त्यामुळे आयटकच्या वतीने निषेध करण्यात आला. अधिकाऱ्यांच्या गैरहजेरी ते सहाय्यक अधिकारी श्री तवार, श्री फोपसे यांना निवेदन देण्यात आले. विविध मागण्यांसंदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. जर कोणत्याही प्रकारची याकडे हालचाल होत नाही म्हणून सोळा एप्रिल रोजी जिल्हा परिषदेवर विराट मोर्चा काढण्यात येणार असे आयटकचे जिल्हाध्यक्ष यांनी सांगितले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे सांगून संघर्ष शिकवणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सात एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत संघर्ष करून साजरी केली जाणार आहे असे यावेळी जाहीर करण्यात आले. आजच्या पैठण येथील मोर्चाचे नेतृत्व आयटकच्या अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, जिल्हा सचिव तारा बनसोडे, अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या पुढारी कॉम्रेड शीला साठे, कॉम्रेड मीरा अडसरे, नीता खडसन, नंदा देशमाने, ज्योती गायकवाड, कविता वाहुळे, मंगल धतिंगे, अलका सोलाट, सरला शिंदे आदींनी केले.
मी ऑफिसची बाई आहे म्हणलं. अशी म्हणलं तिला काय राग आला काय माहिती.
ती म्हणते का तुम्ही जाता काय माझ्या अंगणवाडीचं काम करायला? हिला लाज वाटायला पाहिजे, आपल्यातलीच आहे ती. हा? मला सांगत ती मला काम करायचं, तुला ऑफिसने काम करायला सांगितलं आणि तिचं काम मला करायला सांगितलं. तिला लाज वाटायला पाहिजे का नको थोडीफार? मग ह्या अशा ज्या आपल्या ज्या कोणी आहेत ना अशा घाणेरड्या, त्या नाही असल्या नसल्या तरी परवडत, काही युनियन बंद पडणार नाही. हा, एक आणि दोघी जरी आणि काहीतरी आहेतच.
नाही, तिला वाटलं सीडीपीओचा चार्ज तिला भेटणार.
हा, आणि काही आहेत आपल्यातले चमचे. आपण इथं एक बोललो का तिकडे जाऊन सुपरवायझर, अगं ती काय तुझा पगार वाढणार आहे का? आमची युनियन पगार वाढीती तुमची, हे आम्ही हक्काने सांगतो तुम्हाला. आमच्या युनियननी तुम्हाला आता पंधरा हजारापर्यंत आणलेलं आहे. हा, आणि ह्या नवीन जुन्या यांची तफावत लावून भांडणं लावून त्यांचं कार्य यशस्वी करतात, माहितीये का? काय कारण आपल्या सुपर मग तिला अंगणवाडी नाही का? आणि एखादीवर डा-, डाव जर धरला ना तर ती भले आठला जाऊन द्या, ती सातला येऊन बसन तिथं ते निकूर गाडी. आणि मग ही बसती, हिला अंगणवाडी नाही का? हा? तिथल्या गावातल्या लोकांना तक्रार का नाही करत? हा? आणि ह्या, ह्या का, ह्या का सांगा त्यात आपल्याला? हे क-, हे ती म्हणती, अं, तिला ही काढलं मी ऑर्डर काढली. मी म्हटलं दी ना ऑर्डर, कोणी गाडी नाही, हे इथं जातंय ते तिथं जातंय, लटकेच नाटकं करते. नाही दिली ऑर्डर, कोणीच नाही दिली ऑर्डर. आणि आज आपण सात दिवस झाले आणि मी जसं बाळकी सरांनी मला सांगितलंय तसं मी सारखं व्हॉट्सअपवर आहे, सारखं मी निरोप देते. सात तारखेला आपला मोर्चा आहे, सात तारखेला मोर्चा आहे. आणि माझ्या व्हॉट्सअपवर
जनसुरक्षा विधेयक आणून मोर्चेवाले आंदोलकावर प्रहार करणार आणि आमचं आज लागल्याबरोबर लगेच तुम्ही डबल काम करून घेतलं. बरं करून घेतलं, ओके. दीड वर्षापासून ती करते. आता तिला म्हणतात की आता आता तू जास्त काम करू नको, तुझं मदतनीसच कर आणि ती जागा दुसरीकडून भरायची. असं कसं होईल? आता आम्ही ऐकणार नाही. जसं तिने दीड वर्ष चार्ज सांभाळला तसं अजून पाच वर पाच महिने चार्ज सांभाळू द्या. तुमचं तुमचं इथेच आहे. कोणाला दोन महिने कमी, कोणाला चार महिने कमी, कोणाला तीन महिने कमी. कशासाठी? दोन वर्ष पूर्ण होण्यासाठी. तिला जसा चार्ज दिला, अगदी वाईटातलं वाईट होईल, त्याला जबाबदार हे राहतील मस्तवाल लोक, ज्यांना मस्ती आहे ढुंगणाखालच्या गाड्याची आणि लाखभर पगाराची आणि टेबलाखालून मिळणाऱ्या लाख रुपयाची, यांना याची ज्यांना मस्ती आहे त्यांची मस्ती सोळा तारखेला उतरवणार आहेत आम्ही, हे लक्षात. सगळे प्रश्न तुमच्या हातातले नाहीत, परंतु तुमच्या मिटिंगा होतात जिल्हा परिषदेत, तिथं का सांगत नाही तुम्ही? अरे साऱ्या शाळा मास्तरांच्या शाळा आता उन्हाळा आहे म्हणून आठ ते बारा करण्यात आम्ही म्हणतो आमच्या करा ना मग. लहान मुलं चार वाजेपर्यंत कसे थांबतील? गर्भार माया बाया कशा काय येतील हेल्थ कॅम्पला? किशोरवयीन मुली कशा काय येतील?
उन्हातान्हात हेल्थ कॅम्प कसे आयोजित करायचे? आणि काय या कर्मचाऱ्यांनी शाळेतले मास्तर जर आठ ते अकरा थांबत असतील तर अंगणवाडीची मास्तरीन बाईला का आठ ते चार वाजेपर्यंत? हे नाही चले. म्हणून उन्हाळ्यातील सुट्ट्या कमी, हे वेळा कमी करा, उन्हाळ्याच्या सुट्ट्या एकत्रित द्या, थकलेलं टी ए बिल द्या, मदतनीसाला प्रमोशन द्या, तेरा हजारच्या ऐवजी पंधरा हजार रुपये द्या, साडेसातच्या ऐवजी साडेआठ द्या. आम्ही नाही म्हणत, जी आर म्हणतो, शासनाचा जी आर. आदिती तटकरेच होत्या, नंतरही आदिती तटकरेच आल्या, त्यांच्या जी आर प्रमाणे ते मानधन द्या. या अशा मागण्यांचं निवेदन आज आपण दिलेलं आहे. दोन्ही मॅडम नसतील तरी त्या दोन्ही मॅडमकडं उद्या निवेदन पोहोचेल. त्या दोन्ही मॅडमशी फोनवर बोलणं झालं आणि त्यांच्या वरच्या मॅडमशी माझं नेहमीच बोलणं होतं, सुवर्णा मॅडमशी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.